हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे हरताळिका आणि हरताळिकाचा उपवास आहे. पण विषय असा झाला की आता म्हणजे उद्या गणपती येणारच आहे, तर त्याच्या डेकोरेशनच्या म्हणजे गणपती यायचं म्हणल्यावरती सगळ्यांनाच मोह आवरत नाही. तर डेकोरेशनचं सामान काढण्याच्या नादात मी शाबू भिजायला घालायचंच लक्षात नव्हता रात्री. सो आता सकाळी घातला आहे 7:30 7:45 वाजता आणि मला आता ठीक आहे 12-1 वाजेपर्यंत भिजला तर मग शाबू म्हणजे खिचडी वगैरे करता येईल, तोपर्यंत केळ्यावर भागू. आणि हरताळिकेची पूजा कशी करते तर बघूया आपण. आणि तुमच्याकडं पण अशीच करतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय.
जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा एकदम स्वच्छ पुसून घ्यायची असते. सो देवारासमोर किंवा देवारा बाजूला मांडलेली अतिशय चांगली. तर मी इथे पाट घेतला आहे, तुम्ही चौरंग वगैरेही देखील घेऊ शकता. तो देखील स्वच्छ आणि क्लीन पुसून घ्यायचा. त्यानंतर मग इथे पाटासमोर पाटाच्या कडाने एक सुंदर अशी रांगोळी काढायची, जशी जमते तशी. नॉर्मल साधं फूल काढलं देखील तरी जमेल. सो इथे मी छोटीशी फूल काढलं आहे आणि कडेने थोडंफार डिझाईन करून ते रांगोळी कंप्लीट केली. त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. सो तुम्ही कलर देखील भरू शकता त्यात. आणि त्यानंतर मग येथे बघा वाळूने पिंड काढायची असते. सो मी माझ्याकडे वाळू नव्हती, कच आणि वाळू मिक्स होते, सो ते पाण्यात भिजवली. त्यानंतर मी इथे पिंड काढत आहे. तर पिंडाचा आकार देताना नेहमी पिंडाचं तोंड उजव्या साईडलाच असावं, डाव्या साईडला नसावं असं बोललं जातं. त्याला रिझन भरपूर आहेत. सो इथे मी पिंड काढते आणि मस्तपैकी असा आकार दिला मी इथे. पूर्णपणे आकार देऊन झाल्यानंतर तो कडाने पूर्ण क्लीन करून घ्यायचं. क्लीन झाल्यानंतर इथे आपल्याला 5 फळे ठेवायचे आणि जे परमनंट आहे जो तो की कणीस आहे तो कणीस ठेवायचंच. तर मी इथे कणीस, पेरू, सीताफळ, केळी हे ठेवलं आहे, मोसंबी. आणि त्यानंतर इथे विड्याचं सामान ठेवायचं आहे. सो इथे पेरू मी थोडा चेंज केला होता, बराच मोठा दिसत होता. त्यानंतर मग चाफ्याची पानं, आगाडा आणि हराळी ठेवून ही पूजा जसं सामान पूर्णपणे ठेवलं जातं. त्यानंतर इथे मी फुलं वाहत आहे त्याला आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून पूर्ण दिवा वगैरे लावून आपली पूजा संपन्न झालेली असते. सो हे अशा प्रकारे हरतालिकेची पूजा करते. तुम्ही कसं करता ते नक्की सांगा. आणि मी इकडे पूजा करत होते तोपर्यंत इथे हे साहेब आमचे गणपतीचं डेकोरेशनसाठी PVC पाईपचं हे गेल्या वर्षी केलं होतं अशा प्रकारे आम्ही. तर भरपूर असं स्ट्रॉंग आहे ते, हलत वगैरे काहीच नाही आहे ते. जर तुम्ही स्टेबल नीट ठेवलं तर ते अजिबात हलणार नाही. आणि घट्ट पकडून टेबलच्या आकाराने आम्ही करून घेतलं होतं मापानुसार. त्यानंतर मग मी डेकोरेशन करायला घेतलं. सो इथे माझ्याकडे दोन डिझाईनचे कापड होते खाली ठेवण्यासाठी आणि इथे माझ्याकडे सॉफ्ट असं कापड केशरी कलरचं होतं. सो मी हे ठरवलं की खाली ठेवायचं डेकोरेशनच्या टायमिंगला. सो मी इथे खाली ठेवत होते आणि अशाच प्रकारे माझ्याकडं दुसरं रेड देखील होतं. तर आधी ठरवलं होतं वरती ठेवायचं, बट परत चेंज करून मग मी पूर्ण बॅकग्राऊंड त्याचा केला आणि वरती बी छत म्हणून ते केलं आणि पिननी सिक्युअर करून ठेवलं, कारण का ते टाईट असेल तरच वरचं छत खाली ते येणार नव्हतं. सो मला ते पूर्ण सिक्युअर करून घ्यायचं होतं. सो मी पिनाने ते सिक्युअर करून घेतलं. त्यानंतर व्हाईट कापडाने पुढचं आकार असा मंदिरासारखा आकार करून घेतला. त्यानंतर फुले वगैरे लावली आणि मी ते डेकोरेशनचं मी पूर्ण बिझी होते, तर तोपर्यंत तो एवढा पसारा केला होता की सांगायलाच नव्हतं. बट तिने भरपूर सपोर्ट केला, कारण का काही गोष्टीला तिने हात लावला नाही डेकोरेशनला. सो इथे माझं डेकोरेशन कंप्लीट झालं होतं लायटिंग वगैरे लावून. आणि कसं डेकोरेशन झालं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. तर डेकोरेशन मी करायला घेतलं होतं जवळपास 12 वाजता आणि भरपूर वेळ झाला, 2-2.5 तास गेले मला हे डेकोरेशन करायला. तर आत्ता वाजले आहेत बघा 2:30 आणि 2:30 वाजले तो तरीसुद्धा मी फराळ केलं नव्हतं. बस चहा एक कप आणि एक केळावरती होते सकाळी 8 वाजल्यापासून. सो मी खिचडी हलवली आणि पेरू का कट करून मी जेवायला घेतलं. सो मी इथे जेवते आणि इथे आमचं डेकोरेशन झाले. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि संध्याकाळच्याला मी इथे मी वडे करायला घेतले होते साबुदाण्याचे. सो इथे मी ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट, मिरची, मीठ आणि बटाटे उकडलेले, तो वडे करून मस्तपैकी मीडियम गॅसवरती तळून घेतलं हे. आणि एकदम मीडियम गॅसवरती तळायचं आणि लगेच पलटी करायचं नाही, सो ते कधीच फुटणार नाही. सो इथे असे मस्तपैकी असं क्रिस्पी असा वडा तयार झाला आहे आणि पाहू शकता कुठलाच माझा वडा फुटलेला नाही आहे. तर आवाज येत असेल तुम्हाला, तर एकदम क्रिस्पी झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Bye bye.